आर्त हाक काळजाची, चिंब चिंब झाल्या वाटा. आर्त हाक काळजाची, चिंब चिंब झाल्या वाटा. ज्याने दिली मला साद, तोही असेल एकटा. वाट होती नागमोडी, वाट होती नागमोडी, मला हवी होती जोडी. माझ्या आसवांची फुले घेण्या ओंजळीत थोडी. आज उभा वाटेवर, आज उभा वाटेवर, संग तिला लाखो वाटा. आज उभा वाटेवर, संग तिला लाखो वाटा. माझ्या सवे झाला लाट, तोही असेल एकटा. काय बोलावं? वाट वाटेस मिळाली, वाट वाटेस मिळाली, भेट काळजाची झाली. वाट वाटेस मिळाली, भेट काळजाची झाली. माझ्या बाभूळ बनाची रात गुलाबात न्हाली.